येत्या काही महिन्यांमध्ये सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची निवडणूक होते. त्या संदर्भामध्ये प्रभाग क्रमांक 11मधून 14मधून तुम्ही इच्छुक उमेदवार म्हणून निवडणूक लढवू इच्छित आहे. कोणत्या पक्षाकडून निवडणूक लढवणार आणि नेमकं कुठला उद्देश ठेवून लढवणार आहात?
मी सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी प्रभाग नंबर 14मधून इच्छुक उमेदवार आहे. मला जो पक्ष तिथे मी इच्छुक आहे लढवण्यास तो आहे BJP. आणि विजनरी गोल्स आहेत काही की तिथली जी सुव्यवस्था थोडीशी बिघडलेली आहे, म्हणजे आपण बघतोय की पाण्याची खूप मोठी समस्या तिथं आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रॉब्लेम आहे प्रभाग नंबर 14मध्ये. म्हणजे आपण बघतोय की आत्ता माननीय मुख्यमंत्री साहेबांचे मी आभार मानेन, कारण की 3500 कोटी वर्ल्ड बँककडून त्यांनी कर्ज घेऊन साधारणपणे 3 जिल्ह्यासाठी आणलं. त्या वाटेला सांगलीला 850 कोटी रुपयाचा निधी मिळालेला आहे. आज आपण बघतोय महापालिकामध्ये 22 टाक्याचं नियोजन करणारा, त्यातल्या 2 टाक्या जर प्रभाग क्रमांक 14ला मिळाल्या तर पाण्याची समस्या ही तिथं दूर होईल. त्यानंतर आपण बघतोय हिराबाग मोटर जे आहे, हिराबागचे मोटरीकरण जे आहे ती पूर्ण क्षमतेनं जर हिराबागची मोटर झाली, ताकदीनं जर हे केलं तर गावभागासारख्या ठिकाणी पूर्ण क्षमतेनं पाणी पिण्याचं आणि कंटिन्यू 24 तास येईल अशी परिस्थिती होऊ शकते. त्यानंतर आपण बघतोय की सांगलीतली सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणून ओळखली जाणारी आपला मारुती चौक, तिथं पाणी म्हणजे पाऊस पडला की पाणी येतं, तर पाणी तिथं ज्यावेळी तुंबतं तर सर्व भागामध्ये तिथं पाण्याचा तुंबण्याचा प्रॉब्लेम हा वाढत जातो. ह्याला कारणीभूत आहे इंटरनल ड्रेनेज लाईन्स आणि जे जुने झालेले आहेत आणि त्या पाईपलाईन्स, म्हणजे त्यामुळे त्या पाईपलाईन्स जे आहेत ते महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धाऱ्यावर धरून ते सुधारणं गरजेचं आहे, नालासफाई योग्य करणं गरजेचं आहे. आणि आपण बघितलं की काल जो पूल आहे त्याचं उद्घाटन केलं, परंतु सगळ्यात मोठी जिल्ह्याची बाजारपेठ असलेला मारुती चौक जो आहे तो वहिवाटीच्या दृष्टिकोनातने कुठंतरी वाहतुकीची कोंडी होते तिथं, तर तिथं आपल्याला अजून एक समांतर पूल जे आहे ते करणं गरजेचं आहे बायपासचा, जेणेकरून वहिवाट जे आहे ते योग्य दिशेने तिथं होईल. त्यानंतर आपण पुढं बघितलं तर गावभाग जो आहे ह्याला एक संस्कृती आहे की लेझिमचे तिथं महिलांचा खूप मोठा तिथं लेझिमचा पथक आहे. त्याच 14 नंबर क्रमांकामध्ये कुस्तीमल भले भले मोठमोठे कुस्तीमल झालेले आहेत, त्यामुळं ते डेव्हलप होणं खूप गरजेचं आहे. स्वच्छतेच्या दृष्टिकोनातनं जर बघितलं तर बाजार तिथं खूप मोठ्या प्रमाणात असतो, तर महापालिकेच्या अधिकाऱ्यांना धरून तिथं चांगल्या पद्धतीनं स्वच्छता करणं खूप गरजेचं आहे. अशा काही छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत ते लोकांना खूप म्हणजे वर्षापासून लोक वंचित आहेत, साध्या पाण्याची सोय तिथं नाही आहे, स्वच्छतेचा खूप मोठा प्रभाव आहे.
ज्या समाजातून आम्ही येतो त्या समाजात आपण तिथं गेला असाल सिद्धार्थ परिसरमध्ये आणि आजूबाजूच्या परिसरमध्ये, तर तिथं विकास नावाचा प्रकार हा घडलेला नाही आहे. त्यामुळं त्या दृष्टिकोनातनं आम्ही त्या गोष्टी बघतोय. माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादांनी त्यांच्या प्रयत्नातून हा जो मोठा निधी 850 कोटीचा आला, त्यांचे मी आभार मानेन. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांचे सुद्धा आभार मानेन. आमचे युवक नेतृत्व पृथ्वीराज भैया पवार, शेखर इनामदारजी, दिनकर तात्या असतील, त्यानंतर सम्राट बाबा महाडिक असतील आणि त्यानंतर आमचे मार्गदर्शक सचिनदादा सावंत, स्नेहल वहिनी, जगन्नाथ टोकळेजी, माननीय बिरेंद्र थोरात ह्यांच्या मार्गदर्शनाने खाली चाललेला आमचा जो समाजाचा विकसितकरण चांगल्या पद्धतीनं आहे, तर मला जर लोकांनी संधी दिली तर 100% याच्यावरती काहीतरी चांगल्या पद्धतीनं काम करायचा लोकांचा जो आशीर्वाद मला मिळेल. पक्षानं जर या गोष्टी, शेवटी पक्ष जो आहे तो श्रेष्ठ आहे, पक्षाचा जो काही निर्णय असेल किंवा कामाची पोचपावती आधीच्या माझ्या बघून जर त्यांनी मला संधी दिली आणि लोकांनी सुद्धा माझी साथ दिली तर मी 24 तास विकासाच्या आणि तुमच्या सेवेत राहीन, एवढंच मी बोलेन.
सुरुवातीच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस असेल, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीकडून मिरज विधानसभा मतदारसंघात तुम्ही निवडणूक लढवली, त्याच्यानंतर आता महानगरपालिकेच्या नगरसेवक पदासाठीची निवडणूक आहे. एकदा आमदार म्हणून तुम्ही निवडणूक लढवलेली आहे, परंतु आता खालच्या पातळीला येऊन पुन्हा नगरसेवक पदासाठी निवडणूक का?
नाही, पातळी खालची आणि वरची काही नसते. समाजाचं काम आपण हाताशी घेतल्यानंतर प्रत्येक इलेक्शन ही महत्त्वाची असते. आज आम्हाला इलेक्शनमध्ये मी पराभूत झालो म्हणून आम्ही काय काट्या सोडल्या नाहीत किंवा लोकांसाठी लढणं म्हणजे पहिल्यापासून आम्ही एकच बघितलं की आम्ही राजकारण कधी न करता समाजकारण केलेलं आहे. आम्ही 90% जे आहे हे समाजकारण करतोय आणि 10% राजकारण करतोय. परंतु लोकांची आपण मिरजेमध्ये बघत असताना जनरल मोटरचा जो लढा होता तो सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला होता. 440 कोटी रुपये जनरल मोटरच्या कर्मचाऱ्यांना देण्याचं, त्यांचं काम करण्याचं भाग्य आमच्या हातून झालं, याचा मला अभिमान आहे. त्यानंतर DP plan, जिथं शेतकऱ्यांकडून पैसे मोजून घ्यायचे आणि त्याशिवाय तिथं लाईट गेलं काय गेलं तर DPचे पैसे ते शेतकऱ्यांकडून आकारायचे आणि DP, तर काही तासामध्ये आपण DP बसवून दिलेले लाखो रुपयाचे. खंडेराजूर हे आपलं डोंगरवाडीसारख्या गावामध्ये 25-25 वर्ष मोबाईलची रेंज नव्हती, टॉवर नव्हते, तर 1 कोटी 80 लाख, 1 कोटी 60 लाखाचे ज्यावेळी आपण सत्तेत नव्हतो, सत्तेत नसताना सुद्धा आपण कलेक्टर साहेबांना भेटून तिथं एस्टिमेशन देऊन 25 वर्ष ज्या गावाला कनेक्शनपासून वंचित ठेवलं होतं, 5-5 किलोमीटर चालत जाऊन त्यांना फोन लावायला होत होता, अशा एमर्जन्सी पूर्ण एज्युकेशन म्हणजे सगळंच त्या गावाचं विस्कळीत झालेलं सुद्धा काम आपल्या हाती झालं. लोकांची सेवा करायची संधी मला मिळाली. त्याच पद्धतीनं स्थानिक स्वराज्याचे इलेक्शन्स आहेत, त्यामध्ये सुद्धा सगळीकडची जनता जी आहे ती आपलीच आहे. त्यामुळे त्या भागातले म्हणजे महापालिकेत आपण जर मला जाण्याची संधी लोकांनी दिली तर त्या भागातच नाही, जे कुठंतरी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये आपल्याला काम करायची चांगली संधी मिळेल. आणि त्या प्रभागाला कुठंतरी आजपर्यंत कामापासून जे वंचित ठेवलेलं आहे, समाजाला कुठंतरी विकास कामापासून लांब राहिलेला आहे, कारण की तिथले आमच्या समाजातले काही लोक बघतात आजपर्यंत थोडं हे जे मूलभूत गरजा आहे, कारण की मी घरटी गेलेलो आहे 14 नंबर क्रमांकामध्ये आणि तिथे पाण्याची समस्या किंवा बाकी स्वच्छतेची समस्या, म्हणजे ड्रेनेज म्हणा, मुकादम म्हणा, जे आठवड्याला करायचे आहेत, या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत जे करायला हव्या होत्या त्या आजपर्यंत झाल्या नाहीत. तर ह्या सगळ्या आमच्या नेत्यांच्या आशीर्वादाने आणि नेतृत्वाखाली मी त्यांची सेवा करण्यात इच्छुक आहे.
गावभाग हा विचार जर केला गावभागाचा तर थोडा जरी पाऊस पडला तर तिथं रस्ते तुंबतात, ड्रेनेज तुंबलं जातं, पाणी खूप काळासाठी तिथं थांबलं जात आहे. या संदर्भामध्ये तुमची भूमिका काय राहणार आहे?
सगळ्यात महत्त्वाचा विषय गाव भागामध्ये मी म्हटलं की पाणी समस्या हे खूप महत्त्वाची आहे. आमचं एक विजनरी नगरसेवक म्हणून तिथं गाव भागाच्या म्हणजे नदी उशाला आणि कोरड घशाला अशी परिस्थिती आहे. तर तिथं आम्ही आमच्या नेत्यांना बोलून ऑलरेडी बोललोय की तिथं 5 ते 6 प्युरिफाईंग प्लांट आपण स्वखर्चेनं लावू. म्हणजे गाव भागातल्या परिसरातल्या 14 नंबर क्रमांक असू दे किंवा आजूबाजूच्या भागातले असू दे, त्यांना 24 तास पाणी पिण्याचा आम्ही फुकट देणार आहोत, शुद्ध बिस्लरीचं. हा आमचा पहिला प्रकल्प त्यामधला असेल. त्यानंतर ज्या बाकीच्या पाणी तुंबण्याची आहेत, आपण पाटबंधारे खात्याच्या कित्येक अधिकाऱ्यांना सस्पेंड करायचं काम केलंय, कित्येक अधिकाऱ्यांवर कारवाई आणली. तिथं मी लाईव्ह आपल्याला माहिती आहे की वेधशाळेच्या अनुसार जो पूर येतो तर त्यांना केटीवेअर जे आहे 10 दिवसाच्या आधी वेधशाळा ही सांगते की तुम्ही केटीवेअर उघडा. केटीवेअर म्हणजे नदीपात्रातला असलेलं अतिक्रमण. तर 8 ते 9 TMC जे पाणी आहे त्या नदीपात्रात तटलं जातं आणि जर केटीवेअर नाही उघडले तर त्याचाच बॅकवॉटर अंकली पांजरी पुलाला तिथं तटून ह्या सांगलीच्या आजूबाजूच्या परिसरात घुसतं. मिरजेमध्ये आपण बघितलं की ढवळी म्हणा, वड्डी म्हणा, आजूबाजूच्या गावात परिसरामध्ये पाणी घुसलं होतं, त्यावेळी आपण तिथं होतोच. त्याच पद्धतीनं गावभाग जे आहे आणि सांगलवाडी म्हणजे गावभाग प्रामुख्यानं या दणक्यामुळे इफेक्ट होतं आणि याला सर्वस्व जबाबदार, समजा तिथं 50 फूट जर पाणी पातळी असती, आपण जर अधिकाऱ्यांना हा पूर जो असतो हा 100% मी म्हणेन की महापूर पूर ठीक आहे, नैसर्गिक आपत्ती आहे, पाऊस आपण थांबता येत नाही, परंतु ह्याचं जे कंट्रोल करायचं काम असतं, हे ॲडमिनिस्ट्रेशन असतं, हे देवकर मॅडम सारख्या अधिकाऱ्यांचं असतं. कारण की 7 ते 8 TMC पाणी केटीवेअरच्या बंधाऱ्याद्वारे जर पुढं गेलं असतं नदीपात्रातून समुद्र पात्राला तर त्याचं बॅकवॉटर या शहरात बांधलं नसतं. आणि त्यांना आम्ही ज्यावेळी प्रश्न विचारला की देवकर मॅडम हे जे केटीवेअरचे बंधारे आहेत तर तुम्ही का नाही उघडझाक केली, तर त्यांनी आम्हाला उत्तर दिलं होतं की साहेब म्हैसाळ योजनेचं पाणी जतपर्यंत द्यायचं आहे म्हणून आम्हाला ते करावं लागलं. मी म्हटलं म्हैसाळ योजनेचा आणि केटीवेअरचा मुळात यामध्ये संबंधच नाही आहे. ते तुम्ही आम्हाला उडवाउडवीची उत्तर देऊ नका, आम्हाला त्यातला चांगला अभ्यास आहे, तुम्ही सांगा. त्यांना आम्ही बिलं दाखवली. म्हणजे गंमत काय, म्हणजे त्यांनी म्हणले, आम्ही त्यांना बिलं दाखवली की केटीवेअर तर तुम्ही उघडलेलं नाही, परंतु हे जे 23-24 केटीवेअर आहेत हे उघडण्यासाठी प्रत्येक केटीवेअरला 12 ते 19 लाख रुपयेपर्यंतचा टेंडर निघतो. त्या टेंडराची बिलं काढली होती, परंतु ते केटीवेअर उघडले नव्हते. ह्याचाच अर्थ काय, तिथं मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाला. पाटबंधारा खात्याचे पाटोळे साहेबांनी कारवाई करा म्हणून 1.5-2 वर्षापूर्वी अहवाल पाठवला. अजून तरी म्हणजे तिथं काय कारवाई झाली नाही. पाटबंधारा खाता म्हणजेच भ्रष्टाचाराची कुरण झालेली आहे, आपण सातत्यानं बघितलेलं आहे. त्यामुळे अशा अधिकाऱ्यांना सुद्धा, काही अधिकाऱ्यांना आम्ही कॉलर धरून कामं करायला लावलेले आहेत. त्याच पद्धतीनं जर हेच केटीवेर बंधारे जे आजूबाजूच्या नदीपात्रात तिथं जर उघड झाक झाली असती, कारण की प्रत्येक गावाच्या सरपंचांनी तिथं दिलं होतं की इथं पाऊस जास्त दाखवतोय तर तुम्ही पाणी तटवू नका, केटीवेर उघडा. तर त्यावेळी त्यांनी केटीवेर उघडले नाहीत. जर उघडले असते, जर मारुती चौकामध्ये 48ला म्हणजे पाणी चांगलं जास्त येते, 9 फूट आलं असतं, 9 फूट येते, तर तेच 10 फुटानं 48चं खाली गेलं असतं आणि ते 38 फुटावर राहिलं असतं. कारण की 8 ते 9 TMC पाणी हे खूप मोठं असतं, मोठ्या प्रमाणात असतं, ते कुठंतरी पुढे निचरा झाला असता. त्यामुळं महापुराचा समस्या सुद्धा किंवा गावभाग बाधित होणं न होणं नैसर्गिक आपत्ती आपल्याला माहित आहे, परंतु महापूर जो आहे नैसर्गिक, भौगोलिक आणि मनुष्यनिर्मित या तीन गोष्टीमुळे होतो आणि मनुष्यनिर्मितमुळे 90% होतो, ज्याच्यामुळे गावभाग बाधित होतं. त्यामुळे ही गोष्ट सुद्धा आपल्याला 100% जनतेने जर आपल्याला स्वीकारला, आशीर्वाद दिला तर ही मार्गी लावायला सुद्धा आम्ही तत्परतेनं काम करू.
तुम्ही आत्ता म्हटलं की गावभागामध्ये लेझिम पथक खूप आहेत.
हो.
हां, खरं खूप ठिकाणी असं आहे की लेझिमची प्रॅक्टिस करायला किंवा मुलींना पुन्हा काहीतरी तिथं लाटीकाठी खेळायला मुली आहेत किंवा वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी एखादं तिथं केंद्र नाही आहे, गार्डन नाही आहे, लहान मुलांना खेळण्यासाठी चांगलं गार्डन नाही आहे किंवा आत्ता जे गार्डन आहेत त्यामधले खेळणी जी आहे ती थोडीफार खराब झालेली आहेत.
गार्डन नाही आहे,
तर त्या संदर्भात आपण काय सांगू?
नाही, हा जो प्रश्न आहे हा खूप गरजेचा आहे, कारण की प्रत्येक भागामध्ये आपण बघतोय, प्रत्येक माजी आजी महापौरांनी त्यांच्या त्यांच्या भागातले गार्डन खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेत. काही ना काही नाही, मी म्हणतोय 90% नगरसेवकांनी सुद्धा तुम्ही जो प्रश्न विचारला, तुम्ही सांगली मिरज कुपवाडमध्ये जावा, तुम्ही आपल्या लक्ष्मी देवळाच्या इथे जावा, तुम्ही तिथे मोठं चांगलं गार्डन ग्राउंडमध्ये, महापालिकेच्या ग्राउंडमध्ये डेव्हलप केलंय. तर ह्या ज्या गोष्टी झाल्या नाहीत त्यासाठीच आम्ही म्हणतोय की आम्हाला आशीर्वाद द्या, आम्हाला संधी द्या तुमची सेवा करण्याची, तर 100% आम्ही तो प्रयत्न करून जो आहे यशस्वीरित्या पार पाडू. काही भूखंड महापालिकेचे आमच्या डोक्यामध्ये आहे, आपला कुस्ती आखाडा आहे, तो चांगल्या पद्धतीनं पैलवानांनी काही डेव्हलप केलेला आहे, आजूबाजूला गार्डनिंग केलेलं आहे, तर तिथं आपण कुस्ती आहेच, आपले जे वृद्ध लोक तुम्ही म्हणताय तिथं काही जे आपण निधीतनं, विशेष सहकारी निधीतनं आपण तिथं आणून डेव्हलप करू शकतो. प्लस सिद्धार्थ परिसरची बॅकसाईड तुम्ही जावा बघायला, आम्ही तिथं एका पिक्चरचं शूटिंग झालं होतं केटीवेरला, खूप मोठा परिसर आहे, परंतु अस्वच्छतेनं तिथं माखलेला आहे, पूर्ण कचरा आहे. महापालिकेचं अजिबात तिथं लक्ष नाही आहे, कोणाचं लक्ष नाही. तर तो सिद्धार्थ परिसरातला भाग जो आहे तिथं नदी म्हणजे नदी शेजारी आहे, तर एक पर्यटन स्थळ म्हणून डेव्हलप आपल्याला करता येईल. तिथं बाकडे टाकून जी आपल्याला म्हणजे गाव भागातला असो, 14 नंबर वॉर्डातला जी लोकं तिथं असतील, संध्याकाळी एक सेफ तिथं CCTV आणून पाण्याची सोय करून चांगल्या पद्धतीनं तिथं बाकडे टाकून स्वच्छता तिथं 24 तास ठेवून या सगळ्या ज्या गोष्टी तिथं करता येतील सिद्धार्थ परिसरच्या मागच्या पूर्ण बागेत, म्हणजे काय होईल, तो भाग पण डेव्हलप होईल आणि लोकांचा सुद्धा विरंगुळा तिथं आपण बघतोय तो मोठा भाग आहे, तिथं सुद्धा आपण सेक्युरिटी देऊन महिलांसाठी विशेष काहीतरी आपण वेगळं काहीतरी बांधून किंवा तिथं संरक्षण देऊन आपण तिथं ग्राउंड अलॉट करू शकतो. तिथं 2-3 चांगले ग्राउंड आहेत मोठे. तर या गोष्टी आपण करायला गेलं तर सिस्टीम अशी सुधारता येत असते, परंतु मला माहीत नाही आतापर्यंत का नाही सुधारली, परंतु आपण जर तुम्ही संधी दिली तर 100% आपण सुधारायचा प्रयत्न करू.
पूर जेव्हा येतो तेव्हा सगळ्यात मोठा विषय असतो तो स्मशानभूमीचा. स्मशानभूमीमध्ये जर पाणी शिरलं तर त्यावेळेस स्मशानभूमी ती वापरताही येत नाही, त्यावेळेस अन्यत्र नेऊन मृतदेह हे करावे लागतात,
येत नाही. मशीन्स वगैरे मध्ये हे करावं लागतं.
मग त्यासाठी तुम्ही आता काय म्हणजे विचार केलेला आहे काय?
मुळात जो पूर आहे हा मी परत सांगतो, आमचे वडील सुद्धा सांगली मिरज कुपवाड महानगर आपल्या महापालिकेमध्ये एक अधिकारी म्हणून रिटायर झाले, ते सेवेत होते. तर 2005 पासूनचा आमचा त्यातला अभ्यास आहे की पूर जो आहे हा मनुष्यनिर्मित आहे. तीन गोष्टींमुळे पूर येतो, एक भौगोलिक, एक नॅचरल आणि एक मनुष्यनिर्मित. तर मनुष्यनिर्मित जो आहे हा 90% पूर आहे. त्यामुळे अधिकारी आज आम्ही निवडून आलो, सत्तेत गेलो तर आमचा जो अभ्यास आहे तो लोकसेवेत जाईल, जनतेच्या कुठंतरी या पूर समस्या दूर करण्यात जाईल आणि त्या अधिकाऱ्यांना आम्ही धारेवर बसून आमच्याबरोबर जी आमची सहकारी मित्र आहेत, जी कर्तृत्ववान आहेत, नगरसेवक निवडून येऊन चांगल्या गोष्टीचा अभ्यास आम्ही आमदार साहेबांकडे मांडता येईल, आम्हाला खासदार साहेबांकडे मांडता येईल, सत्तेतली जी पालकमंत्री साहेब आहेत, घटक आहेत त्यांना मांडता येईल, मुख्यमंत्री साहेबांकडे मांडता येईल आणि त्यांच्याकडून आपल्याला ही पूर समस्या जी सांगलीची आहे ही 100% दूर करता येईल. आणि आमचा जो विजनरी प्लांट आहे, आता बिस्लरी प्लांट आपण बोललो, परंतु त्याच्या पुढे जाऊन काय आज आपण बघितलं तर धरणातलं पाणी जे आहे, तुम्ही सोलापूरला जावा धरणातलं पाणी आहे, तुम्ही बारामतीला जावा धरणातलं पाणी आहे, तुम्ही चांदोली धरणातलं पाणी रत्नागिरीपर्यंत हे पिण्याला जातं, परंतु सांगली जिल्हा आणि कोल्हापूर जिल्हा ही पाण्यापासून वंचित आहे. तर आपण फ्लेक्झिबिलिटी रिपोर्ट दिली होती मुख्यमंत्री साहेबांना साधारणपणे 5 ते 6 वर्षापूर्वी.
त्यावेळी फडणवीस साहेबच मुख्यमंत्री होते. त्यानंतर जरा सत्ता बदल झाली, ते थांबलं. तर फडणवीस साहेबांनी आम्हाला त्यावेळी भेटून शब्द दिला होता की धरणातलं पाणी ग्रॅव्हिटीनं, म्हणजे चांदोली धरणापासून आपण 319 मीटर खाली आहे जमिनीला, तर बंद पाईपलाईनद्वारे पूर्ण जतपर्यंत आपल्याला हे पिण्याचं शुद्ध पाणी, जे की महापालिकेचा वारणा प्रकल्प होता त्याला सिमिलर आपण चांदोली धरणाचं डायरेक्ट आणू शकतो. ह्याचा फ्लेक्झिबिलिटी रिपोर्ट जो आहे तो मुख्यमंत्री साहेबांनी ॲक्सेप्ट केला होता. पुढं काम करा म्हणून झालं होतं, परंतु कुठंतरी आपण सत्ता नसल्यामुळं, आम्ही सत्तेतलं घटक नसल्यामुळं ही कामं अपूर्ण राहिली. परंतु माननीय पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि पृथ्वीराज भैया आणि आमदार सुधीर गाडगे साहेब ह्यांनी आम्ही ज्यावेळी भेटलो आत्ता, तर त्यांनी म्हटले आपण 100% या गोष्टीकडे लवकरात लवकर लक्ष देऊन आपण ते हे करू. म्हणजे काय, जतपर्यंत शुद्ध पिण्याचं पाणी फुकट येणार आहे मॅडम. आज आपण 300-400 रुपये दर महिन्याला पिण्याच्या पाण्याला देतोय, आळ्या मिश्रित पाणी आपण पितोय, तर तेवढेच पैसे किंवा अजून एक 100-200 रुपये जास्त देऊन, कारण की आपण कॅन मागवतोय पिण्याला, तर आपण चांगलं शुद्ध धरणाचं पाणी प्यायला आपल्याला काय अडचण नाही. तर एखादा मोठा कोणतरी व्यक्ती बघून आज आपण बघतोय की प्रायव्हेटायझेशनला खूप मोठ्या प्रमाणात सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या डेव्हलपमेंटच्या दृष्टिकोनातने, तर एक दोन जिल्ह्याला घेऊन आपण बाबा तुम्ही तो फ्लेक्झिबिलिटी रिपोर्टचा खर्च करून आपण पूर्ण जिल्ह्याला सुजलाम सुफलाम करू शकतो. परत शेतकऱ्याला पाण्याची कमतरता कुठेही होणार नाही. धरणातलं पाणी 24 तास 12 महिने त्यांना मिळू शकतं. त्यामुळं या गोष्टीला आमचा एक घटक म्हणून सत्तेतला आमचा तो प्रयत्न राहील की सांगली जिल्ह्याला शुद्ध पिण्याचं पाणी धरणातलं मिळावं, कारण की सगळ्या राज्याला आणि सगळ्या जिल्ह्याला धरणातलं पाणी मिळतं, तर सांगलीला का वंचित ठेवलं धरणातल्या पिण्याच्या पाण्यापासून? त्यामुळे आमचा तो प्रयत्न.